नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी वाढणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर कधी वाढणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कधी वाढणार आता देशांतर्गत बाजारामध्ये या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी वाढणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी व मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे ते बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही प्रचंड दबावात आहे. सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला चार हजार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान दिसत आहे. आणि मागणी पुरवठ्याचा जर सध्या विचार केला तर देशामध्ये सोयाबीनची विक्री प्रचंड वाढली आहे. कारण कास्तकार बांधवांना वाटते की इथून पुढे सोयाबीनचा बाजारभाव आणखीन दबावात येऊ शकतो. यामुळं देशामध्ये सध्या सोयाबीनची विक्री प्रचंड वाढली कारणास्तव आपल्याला सोयाबीनच्या बाजारभावामध्ये येत्या आठ ते पंधरा दिवसात दबाव दिसेल. पण पंधरा फेब्रुवारी नंतर जशी जशी सोयाबीनची विक्री कमी होणार तसा तसा सोयाबीनच्या मागणी आणि पुरवठ्यामध्ये गॅप निर्माण होणार आणि या गॅपमुळे सोयाबीनच्या बाजारभावामध्ये प्रचंड तेजी येण्याचा रस्ता मोकळा होणार. यामुळे आपल्याला पंधरा फेब्रुवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा चार हजार आठशे पार जाताना सुद्धा दिसू शकतो. जर असं झालं तर आश्चर्य वाटायला नको. विक्रीचा विचार करत असाल तर टप्प्याटप्प्यानं करा सोयाबीनची विक्री, ज्याच्यामध्ये चार हजार पाचशे चार हजार सहाशेच्या भावावर आपण पंचवीस टक्के सोयाबीन विक्री करा, चार हजार सातशे चार हजार आठशेच्या भावावर पन्नास टक्के विक्री करा आणि पाच हजाराच्या भावावर उर्वरित सोयाबीन विक्री केलं तर आपला होईल या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी जरूर शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.